हॅलो एव्हरीवन, स्वागत तुमचं आपल्या ह्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्ही हा पाठीमागला व्ह्यू पाहून समजत असेल आपण कोणत्या ठिकाणी आलोय मित्रांनो. चला तर सांगतो मित्रांनो तुम्हाला हा पाठीमागला कसला व्ह्यू आहे. आणि आपण या ठिकाणी हंगेवाडी या गावात आलेलो आहे मित्रांनो. हंगेश्वराचं हे मोठं प्रसिद्ध हा असं एक देवस्थान आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण आज भेटीला आलेलो आहे मित्रांनो. आणि आले आले आपण दर्शन वगैरे करू, तुम्हाला दाखवतो या पाठीमागला इकडला सगळा नजारा कसं काय हा सगळा. चला तर मित्रांनो.
हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरणम तिहारे. ज्ञान ऐसा विशाल बैठे हो मृगना छाए माथे चंद्र विराजे. शशांकली गलच्चल प्रवाह पावितस्थले गले विलंब लंबिता भुजंग तुंग मालिका मट्ट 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 मन्निनाद भट्ट मर्वयं चकार चंड तांडवं तनोतु नः शिव शिवम्.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण आतमध्ये आलेलो आहे या ठिकाणी. आणि तुम्ही इथला व्ह्यू पाहू शकता मित्रांनो. एक मस्तपैकी तटबंदी केलेली आहे, जुन्या काळातली तटबंदी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो. इथं
उस देवभूमि के ध्यान से मैं धन्य धन्य
हे मुख्य द्वार आहे मित्रांनो आपल्या मंदिरात जाण्यासाठी आतमध्ये पाहू शकता मित्रांनो.
से मैं धन्य धन्य हो जाता हूँ. है भाग्य मेरा सौभाग्य मेरा,
या ठिकाणी भाविक भक्तांची गर्दी झालेली आहे मित्रांनो दर्शन घेण्यासाठी.
मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता हूँ. मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता हूँ, हो जाता हूँ, हो जाता हूँ.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता. आणि हा ब्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.
जटाधराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय.
अशा प्रकारे मित्रांनो आपण दर्शन हे केलेलं आहे आता आतमध्ये. आता तुम्हाला हे पाठीमागला सगळा व्ह्यू दाखवतो मित्रांनो ह्या हंगेश्वर देवाचा. आणि या पाठीमागे इकडे मोठं मंदिर आहे मित्रांनो, हे तुम्हाला पाठीमागे बी जाऊन दाखवतो मित्रांनो.
जहाँ पवन बहे संकल्प लिए, जहाँ पर्वत गर्व सिखाते हैं, जहाँ ऊंचे नीचे सब रास्ते भक्ति के सुर में गाते हैं।
मित्रांनो हे सगळं पुरातन मत बांधलेलं आहे बांधकाम मित्रांनो, हे जुन्या काळातलं सगळं हे दिसतंय तुम्हाला सगळं हे बांधकाम मित्रांनो.
उस देवभूमि के ध्यान से मैं धन्य धन्य हो जाता हूँ।
आणि हे मंदिर बी जुनं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
उस देवभूमि के ध्यान से मैं धन्य धन्य हो जाता हूँ। है भाग्य मेरा सौभाग्य मेरा, मैं तुमको शीश नवाता हूँ।
हे बी इथं नंदी दिसतात, हे बी जुने आहेत मित्रांनो, इथे त्या ठिकाणी दिसतात बा- बाबा दर्शन घेतात त्या ठिकाणी.
मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता हूँ।
हा बाबांना बी घेऊ आपण या व्हिडिओ मध्ये मित्रांनो, ह्या ब्लॉग मध्ये.
मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता हूँ, हो जाता हूँ, हो जाता हूँ।
हा ओके मित्रांनो, हा पाठीमागला इकडला दरवाजा एक बंद आहे मित्रांनो.
जहाँ पवन बहे संकल्प लिए, जहाँ पर्वत गर्व सिखाते हैं, जहाँ ऊंचे नीचे सब रास्ते भक्ति के सुर में गाते हैं। उस देवभूमि के ध्यान से मैं धन्य धन्य हो जाता हूँ। उस देवभूमि के ध्यान से मैं धन्य धन्य हो जाता हूँ। है भाग्य मेरा सौभाग्य मेरा, मैं तुमको शीश नवाता हूँ। मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता हूँ। मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता हूँ, हो जाता हूँ, हो जाता हूँ।
अशा प्रकारे मित्रांनो आपण दर्शन केलं ना, आता हे बाहेरच्या दिशेने जाऊ मित्रांनो. हा मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो, एकदम प्रसन्न वातावरण म्हणजे एकदम रमण असं या ठिकाणी वातावरण आहे मित्रांनो. आज पाहू शकता मित्रांनो, हे असे सगळा पाठीमागला व्ह्यू आहे सगळा मंदिराच्या पुढला पाठीमागला. हे मोठं मंदिर आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही सगळे हंगेश्वर मंदिर.
जहाँ पवन बहे संकल्प लिए, जहाँ पर्वत गर्व सिखाते हैं, जहाँ ऊंचे नीचे सब रास्ते भक्ति के सुर में गाते हैं।
या ठिकाणी नारळाचे झाडं, वडाचे झाडं, पिंपळाचे झाडं या ठिकाणी सगळे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हे समोर बी असे चिचाचे झाडं, सगळं वातावरण एकदम कडक मध्ये आहे मित्रांनो.
उस देवभूमि के ध्यान से मैं धन्य
आणि या ठिकाणी तुम्ही गार्डन पाहू शकता मित्रांनो. इथं बसायला बिसायला सोय बी बाकडे बिकडे हे पाहू शकता मित्रांनो.
मेरा सौभाग्य मेरा, मैं तुमको शीश नवाता हूँ, मैं तुमको शीश
या ठिकाणी वडाची झाडे ही मोठ मोठ्या प्रकारात इथं ठिकाणी उगून आलेली आहे. म्हणजे चवळ मित्रांनो, तुम्ही इथं बसायला बिसायला कसलं वातावरण कडक मध्ये दिसतंय मित्रांनो. मस्त फोटो बिटो काढण्यासाठी एक नंबर मध्ये. आणि या ठिकाणी हे पाहू शकता मित्रांनो, हे वातावरण सगळं इथलं परिसर कसा दिसतोय कडक मध्ये मित्रांनो. आणि हे बी एक मंदिर आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी.
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे. चिंब भिजलेले रूप जगलेले.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाला.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, दरवर्षी हा यात्रेच्या निमित्त काटेमोड इथं होत असते मित्रांनो. हे पाहू शकता इथं या ठिकाणी लिहिलं आहे मित्रांनो, असे वाचू शकता मित्रांनो तुम्ही. आणि ह्या ठिकाणी ओटा बनवलेला आहे मस्त, हा काट्यामोड हा इथं असतो. आणि इथं निसर्ग असं रम्य एकदम प्रसन्न असं इथं ठिकाणी मस्त बनवलं आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि समोर दिसतंय तुम्हाला या ठिकाणी जंगी आखाडा हा होत असतो मित्रांनो दरवर्षी यात्रेनिमित्त हा या ठिकाणी बनवलेला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी मस्त असं कडकमध्ये इथं वातावरण झालंय मित्रांनो. सावली बिवली एकदम मस्त कडकमध्ये, हा परिसर एकदम मस्त आहे कडकमध्ये, पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो आज आपण हंगेश्वराच्या मंदिराचं दर्शन घेतलंय मित्रांनो हंगेवाडी या गावात. मित्रांनो हे देवस्थान प्रसिद्ध आहे मित्रांनो. आणि हे दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आपण थेट जाऊ आपल्या घरी आता मित्रांनो. Bye bye. हा ब्लॉग मित्रांनो तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गोलीगत गोलीगत गोलीगत.